तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी वेअर केलेला हा कुर्ता कसा शिलाई करायचा आहे तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता ही सिफॉनची साडी आहे आणि ही मला गिफ्ट भेटलेली होती. आणि अशी फुलं फुलांची साडी मी कधीच घालत नाही, म्हणजे मला अशा साड्या आवडत नाहीत, म्हणून म्हटलं की याचा ड्रेस स्टिच करावा, कारण आत्ता फॅशन आहे त्याची. तर इथं पाहू शकता मी लायनिंग 4 फोल्ड करून घेते. तर अशा पद्धतीने आपण ह्याच्या 4 घड्या घालून घेतलेल्या आहेत. हे बघा, व्यवस्थित घड्या घालून घ्यायच्या आहेत. जर कपडा खालीवर असेल तर तो पूर्णपणे हाताने पसरवून व्यवस्थित प्लेन करून घ्या. आणि आता आपण मेजरमेंट टाकून घ्यायचे. आज आपण जो अम्ब्रेला कटिंग कुर्ता स्टिच करणार आहोत त्याची उंची 45 आहे, त्यामुळे अस्तरची उंची मी इथं 41 घेतलेली आहे. आणि शोल्डर आहे 14, त्याचा निम्मा 7 येतो, तर 7 वरती मी इथं टिक मार्क करून घेतलेला आहे. आणि खाली आपण 7 मुंडा घ्यायचा आहे. जेवढा शोल्डर घेतो तेवढाच मुंडा घ्यायचा आहे. आणि खालच्या साईडने पण आपण हे मोजून घ्यायचं, कारण काय होतं की वरून आपण 7 घेतलं तर खाली करेक्ट 7 भरत नाही, कमी जास्त होऊ शकतं, म्हणून खालूनही आपण मोजून घ्यायचं. आणि अशी ही लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा, जास्त डार्क लाईन नाही, त्यामुळे तुम्हाला थोडीशी फेंट फेंट दिसत असेल. तर शोल्डर कितीही असू द्या त्याचा निम्मा घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. आणि इथं छाती 40 आहे तर त्याचा चौथा 10 येतो, 10वरती आपण टिक मार्क करायची आहे. आणि 2 इंच एक्स्ट्रा मी शिलाई मार्जिन ठेवते. तर असं हे आपण छातीचं माप घ्यायचं आहे. तुम्ही कितीही साईजचा ड्रेस स्टिच करत असाल तर सेम ह्याच पद्धतीने सर्व काही मापे टाकून घ्यायची आहेत. म्हणजे मापे कमी जास्त होऊ शकतात, पण जी पद्धत आहे आपली मापे टाकण्याची किंवा ही कटिंगची हीच राहील. तर इथं पाहू शकताय तुम्ही की इथं आपण शोल्डर घेतलेला आहे आणि छातीचं माप घेतलेलं आहे. तर आता गळा रुंदी घेऊ. तर गळा रुंदी मी इथं 2.5 इंच घेते. तुम्हाला जर जास्त पसरट हवा असेल तर 3 इंच घेऊ शकता, कमी पसरट हवा असेल तर 2 इंच घेऊ शकता. आणि मी इथं 2.5 इंच घेतलेला आहे. आणि आता आपण वरून 15 इंचावरती कंबर मोजून घ्यायची आहे. तर हे बघा, वरून असा टेप पकडून आपण ही कंबर मोजून घ्यायची, नेहमी 15 इंचावरतीच मोजून घ्यायची आहे. आणि कंबर किती आहे त्याचा चौथा भाग आपण इथं घ्यायचा आहे. तर इथं 36 कंबर आहे, त्याचा चौथा 9 येतो आणि त्याच्यामध्ये 2 मी एक्स्ट्रा करून घेते. तर इथं बघा 11वरती मी इथं टिक मार्क करून घेते. अर्धा इंच कपडा थोडासा मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 11.5 कपडा मी इथं घेतलेला आहे. कारण आपण ही सिफॉन साडीपासूनचा ड्रेस बनवतो आहे, कपडा इकडे तिकडे होऊ शकतो, म्हणून थोडासा जास्त एक्स्ट्राचा घेतलेला आहे. अशा पद्धतीचा अम्ब्रेला कटिंग कुर्ता जर तुम्ही शिलाई केला तर तुम्ही जर थोडासा जाड असाल तरी तुम्हाला तो सुंदर दिसेल, कारण ह्याच्यामध्ये असा 2 पार्टमध्ये आपण हा कुर्ता स्टिच करत नाही, पूर्णपणे अखंड हा कुर्ता आपण कटिंग स्टिचिंग करतोय, त्यामुळे काही म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. कधी कधी काय होतं की अनारकली मॉडेल जे ड्रेस असतात ते घातल्यानंतर जास्त जाड दिसतं, म्हणून आपण अशा पद्धतीने जर umbrella cutting dress stitch केला तर तो प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होऊ शकतो. इथं पहा की अर्धा इंच एक्स्ट्राचं मी आतल्या साईडला घेतलेलं आहे आणि वरून लाईन जुळवत आपण फक्त खालच्या साईडने अर्धा इंच घेतलेला आहे. हे बघा, मी नंतर जवळूनही तुम्हाला दाखवते. आणि इथं आपण 1.5 इंचावरती टिक मार्क करून घ्यायची आहे. पाठीमागच्या साईडला 1.5 इंचावरती आणि पुढच्या साईडला 1.25 इंचावरती आपण इथं असा हा शेप द्यायचा आहे मुंड्याचा. तर इथं पहा, असा हा शेप देऊन घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही करून घ्या. आणि नंतर जो 1.25 इंचाचा मुंड्याचा शेप आहे पुढचा तो आपण नंतर पूर्णपणे कटिंग झाल्यानंतर सेपरेट कपडा करून करून घेणार आहोत, कारण दोन्ही जे पीस आहेत पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग एकत्रच आपण कट करून घेतोय, त्यामुळे फक्त पाठीमागच्या साईडनेच मुंड्याचा शेप आपण कट करून घ्यायचा आहे. तर इथं पहा, गळा मी 6 घेतलेला आहे आणि ह्या अम्ब्रेला कटिंग कुर्तीसाठी मी सिंपल गोल गळा बनवणार आहे, कारण असे जे सिफॉनचे कपडे असतात त्याच्यापासून आपण ज्यावेळेस ड्रेस बनवतो त्यावेळेस गोल गळा परफेक्ट त्याच्यावरती सूट होतो, त्यामुळे मी गोल गळा बनवून घेते. आणि इथं पाहू शकताय याचा जो घेरा आहे अस्तरचा, जेवढा पन्ना आहे तेवढा पूर्ण आपण घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी लाईन ओढून घेते, हे बघा. आणि खालच्या साईडनेही आपण क्लिअर लाईन ओढून घ्यायची आहे आणि कमरेचं जे माप आपण घेतलेलं होतं त्या ठिकाणीही आपण लाईन ओढून घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट समजावं म्हणून मी ती लाईन ओढून घेतलेली आहे. तर आता वरच्या साईडला हे बघा, गळ्याच्या साईडने अर्धा इंच मोजून घ्यायचं आणि तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. तर हे का घ्यायचं, कारण की जो गळा आहे तो जास्त फाकत नाही किंवा बऱ्याचदा असं होतं की गळा पडतो, त्यामुळे तो जो प्रॉब्लेम आहे तो असं केल्याने होणार नाही. त्यामुळे अर्धा इंच गळ्याच्या साईडने घेऊन अशी ही तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा, अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने व्यवस्थित मापे टाकून जर कटिंग केली तर जो तुमचा ड्रेस बनणार आहे तो सुपरहिट बनेल, फिटिंगलाही व्यवस्थित बनेल, जो काखेत फुगा वगैरे येतो तो प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही. त्यामुळे अशाच पद्धतीने कटिंग करून एक तरी ड्रेस शिलाई करून पहा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल की ही जी पद्धत आहे ती अगदी व्यवस्थित आहे. तर इथं पहा, मी कोणकोणती मापे घेतलेली आहेत ती सर्व इथं लिहिते, म्हणजे की तुम्हाला अजून थोडंसं जास्त समजावं म्हणून. तर इथं आपण जो शोल्डर आहे तो 7 इंच घेतला होता, मुंडाही 7 इंच घेतलेला आहे, गळा 6 इंच घेतलेला होता, छातीचा चौथा घेऊन त्याच्यामध्ये 2 एक्स्ट्राचं घेतलेलं होतं, कमरेचा चौथा घेऊन त्याच्यामध्ये 2 एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. आणि इथं वरच्या साईडला आपण गळ्याच्या साईडला अर्धा इंच घेऊन तिरकी लाईन ओढलेली आहे. तर इथं पहा, आपण याची कटिंग करून घेऊया. तर खालच्या साईडने सुद्धा लाईन ओढून कोपरा निघू नये म्हणून कोपऱ्याच्या साईडने 2 इंच वरती घेऊन आपण इथं खालच्या साईडने गोलाकार देऊन घेतलेला आहे. बघा, ती क्लिप कट झालेली आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये ॲड झालेली नाही. तर असं हे आपण कटिंग करून घेतलेलं आहे. तर पाठीमागचं साईड मी काढून घेतलेली आहे आणि पुढच्या साईडची फक्त आपण मुंड्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर पुढच्या साईडला आपण 1.25 इंच मुंडा घेतो आहे आणि पाठीमागच्या साईडला 1.5 इंच घेतो आहे. तर हे बघा, मी इथं शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला स्टिचिंगचे सर्व प्रकारचे व्हिडिओज भेटतील, म्हणजे स्पेशली साड्या वेगवेगळ्या कशा स्टिच करायच्या त्याचे व्हिडिओज भरपूर भेटतील आणि साडीपासुनड्रेस आपण कसे बनवायचे त्याचे व्हिडिओ पुढे मी घेऊन येत आहे. तर तेही येणारे व्हिडिओज नक्की पहा. तर प्रॉब्लेम असा झाला आहे की माझे 4-5 चॅनल आहेत, त्यामुळे दररोज स्टिचिंगचे व्हिडिओ टाकायचं पॉसिबल होत नाही. त्यामुळे 8 दिवसातून एकदा तरी मी स्टिचिंगचा एक व्हिडिओ टाकणार आहे आणि रोजच तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ बघायला भेटतील. बट जो मोठा लाँग व्हिडिओ आहे तो 8 दिवसातून एकदाच आपल्या चॅनलवरती येईल. जर तुम्हाला ड्रेस स्टिच करताना काही प्रॉब्लेम आला तर नक्की कमेंट्स करा. तर हे बघा, अशा पद्धतीने त्याची कटिंग झालेली आहे. आता साडीची कटिंग करून घ्यायची आहे. तर ह्या एकाच साडीपासून मी 2 कुर्ती तयार करणार आहे. तर ते कशी करायची किंवा कसं आपण ते ॲडजस्टमेंट करून 2 कुर्ती रेडी करणार आहोत, तेही मी तुम्हाला पुढे नेक्स्टची कुर्ती मी स्टिच करणार आहे त्याच्यामध्ये सांगेन. आता फर्स्ट कुर्ती आपण कटिंग करून घेतो आहे. तर कपडा असा 4 फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे 2 घड्या पहिल्यांदा घालून घेतल्या आणि नंतर त्याच्यावरून एक घडी घातलेली आहे. हे बघा, ही सिफॉनची साडी आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे कटिंग करून घ्यायची आहे, कारण ही साडी आपण जस्ट हात लावला तरी फिरते, म्हणजे कशीही होती त्याचा शेप लगेच बदलून जातो. त्यामुळे अशा साड्यापासून ड्रेस बनवणं थोडंसं अवघड जातं. कॉटनची वगैरे साडी असेल तर इझिली आपण ती कटिंग करू शकतो, बट ज्या सिफॉनच्या साड्या असतात किंवा जॉर्जेटच्या साड्या असतात त्या कटिंग करताना खूप त्रास देतात. तर ही साडीसुद्धा तशीच आहे, जस्ट थोडासा हात लावला तरीही साडीचा पूर्ण शेप बिघडून जातो आहे. तर इथे पहा की जी आपली उंची होती 45, त्याच्यापेक्षा जास्त कपडा मी इथं घेतलेला आहे, कारण ड्रेस स्टिच केल्यानंतर मी नंतर त्याला शेप देणार आहे, कारण कपडा खालीवर होऊ शकतो, त्यासाठी मी एक्स्ट्राचं कापड घेतलेलं आहे. तर इथं पहा, जो अस्तरचा कपडा आपण कट करून घेतलेला होता तो असाच याच्यावरती ठेवायचा आणि आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर सेम त्याच पद्धतीने मी हे कट करून घेते.
तर तुम्ही म्हणाल की ह्याचा घेरा नक्की किती येतो, तर ह्याचा घेर कसा आहे की साडीची रुंदी किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे. पूर्ण साडीचा जो पन्ना आहे तो आपण घेऱ्यासाठी यूज केलेला आहे बघा. आणि अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतोय. तर लास्ट जो पार्ट आहे तो मी कट करून घेणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही, मी अशी ही उंची मोजून घेते आणि जेवढी आपली उंची आहे तेवढ्याच उंचीचा हा कुर्ता मी कट करून घेते. म्हणजे शिलाई मार्जिनसाठी 2 इंच एक्स्ट्राचं मी घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही लाईन ओढून घ्यायची आणि हा कुर्ता कट करून घ्यायचा आहे. तर जी मापे आपण घेतोय त्याच्यामध्ये सगळीकडे 2-2 इंच एक्स्ट्राचं ठेवायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. तर इथं बघा, खाली जो कपडा आपल्याला फोल्ड करण्यासाठी लागेल त्यासाठी कापड मी एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. आणि करेक्ट लाईनमध्ये आपण हे कट करायचं नाही, थोडासा गोलाकार द्यायचा आहे. म्हणजे जे कोपरे असतात कुर्ताचे ते असे खालीवर होणार नाहीत, त्यामुळे आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. सो फ्रेंड्स, मी पहिल्यांदा तुम्हाला कुर्ता घालून दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जे कोपरे आहेत या ड्रेसचे ते अजिबात खालीवर झालेले नाहीत. तर त्याचं कारण हेच आहे की तिथं आपण गोलाकार दिलेला होता. तर इथं आपण बाही कट करून घेतोय. तर बाहीला मी अस्तर वगैरे काही लावणार नाही. 4 फोल्डमध्ये मी ही कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. तर 4 घड्या घालून घेतलेल्या आहेत. छाती आहे 40, त्याचा चौथा 10 येतो. तर 10 इंचाचा कपडा मी इथं घेतलेला आहे आणि जेवढी उंची आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायची. तर मी इथं 20 उंची घेतलेली आहे बाहीची, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि ज्या ठिकाणी 20 येतं त्या ठिकाणी मी टिक मार्क करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता हा कपडा कट करताना किती त्रास होतोय, म्हणजे खूप वेळा हा व्यवस्थित करून घ्यावा लागतोय. हे बघा, बंद बाजू माझ्या साईडला आहे आणि खुली बाजू पुढच्या साईडला आहे. तर जी खुली बाजू आहे त्या ठिकाणाहून 3 इंच वरून आपण कॅप हाईट मोजून घ्यायची आणि असं हे तिरक्या लाईनमध्ये ओढून घ्यायचं आहे. तर कॅप हाईट ज्या ठिकाणी येते त्या ठिकाणी अशी ही तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. इथं आपण 1.5 इंचावरती टिक मार्क करून घेतोय. नंतर ही जी लाईन आपण ओढलेली आहे त्याचा निम्मा करायचा आणि वरून 1 इंच कपडा सरळ सोडून आपण असा हा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा आहे. जो पुढच्या साईडचा शेप आहे तो मी स्टिचिंग करताना घेणार आहे, म्हणजे अर्धा इंच थोडासा आतल्या साईडने आपण तो कट करून घ्यायचा असतो. तर इथं मी तो शेप दिलेला नाही, कारण ज्यावेळेस मी हा ड्रेस स्टिच करेन त्यावेळेसच मी तो कट करणार आहे. तर इथं पहा, असं हे खालच्या साईडचं माप घेऊन आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर किती दंडघेर आहे तो मोजून घ्यायचा आणि असं हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपली ही बाही रेडी झालेली आहे. तुम्हाला जर फुगेची बाही आवडत असेल तर तुम्ही तशी शिलाई करू शकता. तर इथं मी कॅनव्हास पेपर वगैरे काही वापरत नाही, सिंपल पद्धत आहे. हे बघा, अस्तरवरती सिम्पली मी गळा असा पसरून घेतलेला आहे आणि दोन्ही कापड आपण एकत्र जुळवून हे शिलाई करून घ्यायचं आहे.
अगदी तुम्ही बिगिनरसुद्धा असाल तरी हा कुर्ता कसा कट करतात, कसा शिलाई करतात हे बघितल्यानंतर डेफिनेटली तुम्ही सेम कुर्ता स्टिच करू शकाल. एवढी सोपी पद्धत आहे फ्रेंड्स. तर दोन वेळा मी इथं टीप मारून घेतलेली आहे आणि हा जो टॉप आहे तो मी उलट केलेला आहे, म्हणजे सरळ बाजू करून घेतलेली आहे. याच्यावरती आपण अशी लेस अटॅच करायची आहे. तर ज्यावेळेस आपण गळा पहिल्यांदा शिलाई करून घेतलेला आहे त्यावेळेस त्याच्या आतमध्ये कट करून घ्यायचा आहे. छोटे छोटे पार्ट कट करून घ्यायचे, म्हणजे जो राऊंड शेप आहे तो परफेक्ट आपल्याला भेटू शकेल. ह्याच्या अगोदर मी भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते नक्की पहा. तर असा हा कुर्तीचा सुंदरसा गळा बनून तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने इथं लेस लावू शकता, पायपिंग करू शकता किंवा असाही सिंपल पद्धतीने ठेवू शकता. तर इथं पहा, जो पाठीमागचा भाग आहे तोही मी तशाच पद्धतीने शिलाई करून घेतलेला आहे. म्हणजे पाठीमागचा गळा आहे तोही मी पहिल्यांदा आपण कसा हा पुढचा गळा शिलाई केलेला होता त्याच पद्धतीने करून घेतलेला आहे. आणि आपण आता हा शोल्डरचा भाग शिलाई करून घ्यायचा. तर दोन वेळा आपण इथं टिप मारून घेतोय. तर व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी असं हे स्पीडने तुम्हाला दाखवत आहे. तर इथं पहा, जो कपडा खालीवर झालेला आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि इथं आपण आता बाही लावून घेणार आहोत. तर बाहीचा जो पुढच्या साईडचा कापड होतं ते मी कट करून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं अर्धा इंच आपण आतल्या साईडने करून घ्यायचं आहे. तर ते व्यवस्थित कट केलं तरच काखेमध्ये फुगा वगैरे येणार नाही. तर बाही जॉईंट करताना खूप काळजीपूर्वक करायची आहे. तर इथं पहा, जे आपण माप घेतलेलं होतं ते परफेक्ट आहे, म्हणजे परफेक्ट ह्या कुर्त्यामध्ये ती बाही बसलेली आहे. तर असा हा मी कुर्ता शिलाई करून घेतलेला आहे, इथं पाहू शकताय. तर आता आपण फिटिंगचे माप टाकून घ्यायचं, म्हणजे याचं फिटिंगचं माप किती होतं प्रॉपर तसं हे याच्यावरती टाकून नंतर स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा फ्रेंड्स, कधीही लक्षात ठेवा, जेव्हा आपण साडीपासून कुर्ता बनवतो अम्ब्रेला कटिंग त्यावेळेस एक्स्ट्राचा कपडा लेंथचा जास्त ठेवायचा आहे. तर आता बघा, फायनली पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर आपण असा हा शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तो कुर्ता व्यवस्थित होतो आणि चुकतही नाही किंवा म्हणजे खालीवर होत नाही. बऱ्याचदा असं साडीपासून आपण कुर्ता वगैरे स्टिच करतो त्यावेळेस खालीवर पार्ट होतात, म्हणजे कोपरा खाली येतो, पुढचा भाग वरती जातो, असं होऊ नये म्हणून लास्ट फायनली पूर्ण कुर्ता कंप्लीट झाल्यानंतर आपण शेप देऊन घ्यायचा आणि खालून स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथं मी पूर्ण कुर्ता शिलाई करून घेतलेला आहे. तर खाली मी इथं जिगजॅग मॉडेल केलेली आहे, म्हणजेच इथं पाहू शकता तुम्ही असे हे लेयर्स सुंदर दिसतात म्हणून मी इथं पिको करून घेतलेला आहे. आपण साडीला पिको करतो त्या पद्धतीने. तुम्हाला जर फोल्ड करून जस्ट टिप मारून घ्यायची असेल तर घेऊ शकता. तर इथं पाहू शकता, इथंही मी व्यवस्थित हे सिक्युअर करून घेतलेलं आहे, कारण साडी ट्रान्सपरंट आहे आणि आपण इथं अस्तरही लावलेलं नाही बाहीला, तर ते धागे वगैरे निघलेले असतात कपड्याचे, ते दिसतात, म्हणून असं हे व्यवस्थित फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण इथं कट करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा इकडे तिकडे झालेला जो कपडा असतो तो कट करून घ्यायचा आणि व्यवस्थित हेमिंग करून घ्यायचा आहे. फायनली umbrella cutting kurti ready झालेली आहे आणि वेअर करूनही दाखवते. हे बघा, ह्याचा घेर असा बनलेला आहे. तर दिसायला खूपच सुंदर अशी ही कुर्ती झालेली आहे. तुम्ही नक्की साडीपासून अशी कुर्ती स्टिच करून बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.